नमस्कार मित्रांनो मी रामेश्वर शिवाजी पवार राहणार अंधोरी तालुका अहमदपूर जिल्हा लातूर मी माझा जन्म पण इथं झालेला आहे आणि दोन हजार सतरापासून मी अतिक्रमणाविषयी ग्रामपंचायत कार्यालय अंधोरी व पंचायत समिती कार्यालय अहमदपूर यांना वारंवार अर्ज करून सांगितलं होतं की हे अतिक्रमण आहे अतिक्रमण काढून टाका हे काय हेच आहे पाठीमागायचं अतिक्रमण आणि हे अतिक्रमण आहे आणि हे पाठी माग माझं घर आहे मी वारंवार त्यांना अर्ज म्हणजे पाठपुरावा केला अर्जाचा तरी पण त्यांनी आमची दखल घेतली नाही हो ह्या शासनानं शासनामध्ये का काय शासना लोकर न्याय आहे का न्याय निवडा नाही हे तुम्हीच विचार करा आणि मला हे शासनानं लवकरात लवकर न्याय द्यावा कारण मी दोन हजार सोळा ते सतरापासून मी पाठपुरावा करत आलेला आहे आणि मला कुठं न्याय पण भेटलेला नाही आणि मी मुख्य कार्यकारी अधिकारी लातूर पर्यंत सुद्धा गेलेलो होतो आणि त्यांना पण मी लेखी अर्ज दाखल करून त्यांना सांगितलं होतं की, सांग की तुम्ही मला न्याय द्यावा पण आतापर्यंत काही कोणीच याच्यावर काही ऑप्शन म्हणजे ऑब्जेशन घेतलं नाही ना काहीच घेतलं नाही तरी कोणीतरी कुठेतरी न्याय आहे म्हणून न्यायावर माझा आज, आज पण विश्वास आहे म्हणून मी आज तुमच्या समोर आलेला आहे जेवढे आज अर्ज करून हे मला जर न्याय जर नाही भेटला येत्या पंधरा पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात वाजता माझी आई पार्वतीबाई शिवाजी पवार यांनी अर्ज लिहून बीडो साहेबांना कळविलेले आहे व मुख्य मुख्य कार्यकारी अधिकारी लातूर यांना कळविलेले आहे की मी आत्मदान करणार आहे तरी साहेबांनी लवकरात लवकर याचा यावर विचार करून आम्हाला न्याय द्यावा हे नंबर शिवाजी निवृत्ती पवार राहणार अंदुरी तालुका अहमदपूर जिल्हा लातूर ही अतिक्रमणाची केस आम्ही भरपूर जागी साहेब दाखल केली आमची दखलच कुणी घ्यायला तयार नाही फराण्याकडे कुणी नोंदच घ्यायला तयार नाही आमची होईल बघू कोर्टात लवलो कोर्टामध्ये ते माणूसच मरून गेला पण ह्याची दखल कुणी घेतली नाही आम्हाला तीन जे आले तिने जे काही निकाल दिला नाही आम्ही हे दुसरा माणूस येऊन आता आमचा तीस तीस आहे माझं किती की आहे ह्या गावात काही गाव आहे का लोक न्याय आहे का नाही ह्या सरकारामध्ये ह्याची काही कोणी दखल घ्यायला तयार नाही ह्याची दखल घेण्यात यावी म्हणून आमची नम्र विनंती कळ कडकडीची विनंती आम्हाला घरातून बाहेर जायला आईला हे दरवाज्यामध्ये खडे पाडले खडे पाडून पाणी जाऊ देणार बाहेर शासन नाली काढणं आमच्या घराच्या समोर भीत स्वतंत्र असून आम्हाला बांधकाम पडायला भीत झाली त्याला बांधायला चान्स नाही आम्हाला ह्याची कोणी दखल घ्यायला तयार नाही विस्तळाधिकारी येऊन बी कोण गेले तरी कोणी दखल घ्यायला तयार नाही नों त्याची नोंद आहे ह्याची नोंद आहे हटाणत नोंद कुठं दप्तरला लावल्यानं होत्या का आम्ही काय जागा चोरली नाही साहेब शासनाच्या नियमानुसार पहिलं भांडवल चलत होत म्हणून घेतलेली आहे आणि जुन्या मालकाने विकलेला भांड बघूनच आम्ही खरेदी केली आहे जुना ही तहसीलला रेकॉर्ड न तहसीलला रेकॉर्ड आहे ही भगवानराव कुलकर्णीची जागा आहे पहिल्याची भगवानराव कुलकर्णीने दुसऱ्याला विकली आहे ज्ञानबासंत बसंतरा मान जब... नावचं जब... बाण बघूनच आम्ही बाणवरच केलं ह्या आजारी आम्ही घेतले नाही आम्हाला त्रास उलाला आमची रजिस्ट्री असली तर दुसरी निघत होती ना रेस्ट्री रेस्टीच नाही आमची बाण आजारी केलेला आहे मग बरं जेव्हा घेतले तेव्हापासून जे आठ आहेत गणपती भांडलेले पावत्या आहेत सगळे रेकॉर्ड आहे ना आमच्यापाशी आम्ही काय चोरलो ना कोणाची ग्रामपंचायत दखलच घ्यायला तयार नाही ग्रामपंचायत आता काय मागणी आहे आमची मागणी आम्हाला रस्ता खुला करा आमची मागणी रस्ता खोला करा आमच्या भीतीवर पडाय झाली आहे ती भीत बांधकाम करण्यास पाहिजे हे म्हणणं आहे आमचं बाकी काहीच नाही आमचं म्हणणं